नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे झटपट रव्याचे आप्पे बनवणार आहोत. हे आप्पे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता. सकाळच्या घाई गडबडीतही अगदी झटपट हे आप्पे तयार होतात. फार जास्त वेळ लागत नाही आणि खायला तर अप्रतिम लागतात. याला कुठे आप्पे म्हटलं जातं तर कुठे बोंडे म्हटलं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट करून सांगा. तर ही आप्प्यांची रेसीपी तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर वेळ न घालवता या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्याकरता इथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. आपण शिरा किंवा उपीटासाठी जो रवा वापरतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे. बारीक किंवा जाड कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता. दोन वाटी रव्यासाठी सुरुवातीला यामध्ये मी दोन वाटी ताक घालून घेणार आहे. आवश्यकता वाटली तर नंतर मी यामध्ये पाणी किंवा अजून ताक घालून घेणार आहे. तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही एक वाटी दही आणि एक वाटी पाणी घालून याला मिक्स करून घेऊ शकता आणि आवश्यकता वाटली तर नंतर थोडं पाणी घालूनही घेऊ शकता. दही किंवा ताक थोडं आंबट घ्यायचं आहे, खूप जास्त आंबट नाही पण थोडं आंबट असं घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, हे मी रव्यामध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर मला थोडं घट्टच वाटत आहे, म्हणून यामध्ये मी अजून अर्धी वाटी अर्धी वाटी ताक घेतलेलं आहे. त्यातील थोडं ताक शिल्लक ठेवून मी राहिलेलं ताक यामध्ये घालून याला मिक्स करून घेते. रवा कोणता आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. सुरुवातीला दोन वाटी ताक आणि आता परत अर्धी वाटी ताक मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता अर्धा वाटीमधलं उरलेलं ताकही मी यामध्ये घालून घेते आणि याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी या इथे अडीच वाटी ताक वापरलेलं आहे. या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला कमीत कमी पंधरा मिनटं तरी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित मुरला जाईल. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हे अर्धा तास असंच मुरण्यासाठी ठेवू शकता. पंधरा मिनटं झालेली आहेत. झाकण काढून आप्प्याचं बॅटर चेक करूयात. आता याला परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, रव्याने छान असं पाणी शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे हे बॅटर खूप घट्ट झालेलं आहे. त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये मी अजून पाव वाटी पाणी घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बॅटर खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही. या पद्धतीचं मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण हे आप्पे अजून पौष्टिक व्हावेत याकरता काही भाज्या घालणार आहोत. तर भाज्यांमध्ये मी इथे बारीक चिरलेला कांदा, थोडे स्वीटकॉर्न्स. स्वीटकॉर्न्स घालणे एकदम ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीरही घेतलेली आहे. इथे तुम्हाला अजून कोणत्या भाज्या आवडत असतील तर त्याही तुम्ही इथे घालू शकता. यामध्ये तुम्ही पनीर किंवा गाजरही घालू शकता. आता हे सर्व आपल्याला या बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. भाज्या घातल्यामुळे हे आप्पे खूप पौष्टिक होतात, त्यामुळे असं भाज्या घालून हे आप्पे तुम्ही नक्की बनवून बघा. आता इथे आपलं आप्प्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मोहरी घालून मोहरी आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. नंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ताही आपल्याला छान असा तडतडू द्यायचा आहे. नंतर ही तयार फोडणी आपल्याला या बॅटरमध्ये घालून घ्यायची आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी खमंग फोडणी बॅटरमध्ये घातली की आप्पे चवीला खूप छान लागतात, तसेच हे आप्पे घशात दाटल्यासारखे होत नाहीत. ही अशी फोडणी घालून एकदा तरी आप्पे तुम्ही नक्की ट्राय करा. मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी यामध्ये अप्रतिम लागते. आता हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी अर्धा चमचा इनो आणि एक चमचा पाणी घालून घेते, म्हणजे इनो आपला छान ॲक्टिव्ह होईल. आता मात्र हे आपल्याला फटाफट मिक्स करायचं आहे आणि आप्पे बनवायला घ्यायचं आहे. इनोऐवजी तुम्ही इथे पाव चमचा खाण्याचा सोडाही घालू शकता. ज्यावेळी आप्पे बनवायचे आहेत त्याचवेळी यामध्ये इनो किंवा आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. फायनली आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आपण आप्पे बनवायला घेऊयात. त्याकरता गॅसवरती मी आधीच आप्पेपात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तसंच आप्पेपात्राला मी थोडं तेलही लावून घेतलेलं आहे. आता या आप्पेपात्रामध्ये तयार बॅटर घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आप्पेपात्राच्या बाजूने बॅटर घालून घ्यायचं आहे. कडेने बॅटर घालून झालं की मग मध्ये आपल्याला हे बॅटर घालायचं आहे, कारण मधला भाग पटकन गरम होतो. जर सुरुवातीलाच मध्ये आप्पे घातले तर ते पटकन करपण्याची शक्यता असते, म्हणून कडेने बॅटर घालून झाल्यानंतरच मध्ये आपल्याला बॅटर घालायचं आहे. बघा, मी आप्पेपात्रात हे बॅटर घालून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो करायची आहे आणि याला झाकून हे आप्पे आपल्याला चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर हे आप्पे पटकन करपतात, म्हणून मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत.
तर बघा, इथे चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आप्पे खालच्या बाजूने व्यवस्थित शिजल्या गेलेले आहेत. आता आपल्याला हे आप्पे पलटी करून घ्यायचे आहेत. बघा, याला रंग किती मस्त आलेला आहे. खालच्या बाजूने अशा व्यवस्थित शिजल्या गेल्या की याला पलटून घ्यायचं आहे. आप्पे पलटून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही कमी गॅसवरती याला दोन ते तीन मिनटं शिजवून किंवा भाजून घ्यायचं आहे. बघा, दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आप्पे दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित शिजल्या गेलेले आहेत आणि यांना रंगही छान आलेला आहे. तर आता हे आप्पे आपण काढून घेऊयात. तर हे रव्याचे आप्पे अगदी झटपट होतात. यात आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हे अजूनच पौष्टिक होतात आणि विशेष म्हणजे थंड झाल्यावरही हे आप्पे खायला छान लागतात. सगळे आप्पे काढून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व आप्पे करून घेणार आहे. तर बघा, मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. चवीला तर हे एकदम जबरदस्त झालेले आहेत. बघा किती जाळी पडलेली आहे. अगदी सकाळच्या घाई गडबडीतही हे आप्पे तुम्ही बनवू शकता. यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हे अजूनच पौष्टिक झालेले आहेत. त्यामुळे हे असे आप्पे बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. हे आप्पे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता. आजची ही आप्प्याची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करायलाही विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज Tasty Kitchenला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.